ऐतिहासिक दिनी की ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा समाजापुढे मांडण्यासाठी संपाचा हत्यार उघ बसलेला आहे, या ऐतिहासिक दिनी एका पुस्तिकेचं चाललेल्या आंदोलनाचा आढावा घेणारी पुस्तिका आणि माहिती देणारी पुस्तिकेचं प्रकाशन करण्याची संधी Nashik ला मला आपल्या सगळ्यांमुळे मिळालेली आहे. मंचावर उपस्थित असलेले सगळे शेतकरी संघटनेचे वेगवेगळे शेतकरी योद्धे आणि माझे सहकारी Raju Desale, आमचे किसान सभेचे नेते सूर्यभान आणि इतर सगळी मंडळी. इथे महात्मा गांधींचं चित्र आहे. महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेकडनं भारतात आल्यानंतर सर्वात पहिला लढा त्यांनी जो केला तो चंपारणचा लढा होता. त्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून आमच्या किसान सभेतर्फे बिहारमध्ये शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मिटिंगा घेतल्या जातात. तेव्हा शेतकऱ्यांचा लढा हा ज्या भारताला शेतकऱ्यांचा देश म्हणला जातो तिथे काही नवीन नाही, हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांचा लढा हा अनेक वर्षापासून चालला, वेगवेगळ्या जुलमाच्या विरुद्ध लढणं, शेतसारा जबरदस्तीने ब्रिटिश वसूल करत होते म्हणून संघर्ष केला. नंतर मग जमीनदार ब्रिटिशांनी जमीनदारी व्यवस्था आणली. छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने लोक वेगवेगळ्या पद्धतीने प्रतिमा आणतात, पण पानसरेंनी त्यांच्या पुस्तकात स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे की जी जुलमी जमीनदारी आणली होती तिच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. शिवाजी महाराजांनी कोणालाही मनसबदारी किंवा जमीनदारी दिली नाही नंतर, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा ह्या जमीनदारीच्या विरुद्ध पण शेतकऱ्यांनी आंदोलन केला. किसान सभेचा जन्मच मुळी कसेल त्याची जमिनी घोषणा देऊन सहजानंद सरस्वती या महात्म्यांनी केला एकोणीसशे पस्तीस साली. त्याच्यानंतर क्रांतिसिंह नाना पाटलांनी एकोणीसशे अडीच साली ते बीडचे खासदार असताना सगळ्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास करून कर्ज फिटलं म्हणा ही घोषणा केली. म्हणजे आज जो कर्जमाफीसाठी संघर्ष आहे तो जणू आजचा आहे असं काही समजायचं कारण नाही. तो अडुसष्ट साली नाना पाटलांनी सांगितलं होतं की कर्ज फिटलं म्हणा, द्यायचंच नाही म्हणा. म्हणजे ते तर पुढे गेले होते, आता तर माफ करा म्हणतो, ते म्हणतात द्यायचंच नाही, कसलं कर्ज आणि कसलं काय, अशी भूमिका होती त्यांची. आणि खूप मारामारा झाल्या होत्या. मी त्यावेळेस विद्यार्थी होतो, जेलमध्ये गेलो होतो. शेतकऱ्याचा जप्ती करायला मॅनेजर आला की ते फोन करायचे आणि आम्ही सगळी टोळी घेऊन जायचो, ये रे बेटा तू म्हणून. असे असे संघर्ष आम्ही त्या काळात केलेले आहेत. शेतकऱ्यांचे संघर्ष काही नवीन आहेत अशातला भाग नाही, पण त्या शेतकऱ्यांच्या संघटना संघटनेत काहीतरी नवीन घडत आहे, ते काय आहे पहिल्यांदा समजून घेतल्याशिवाय हे समृद्धी मार्ग नावाचं प्रकरण तुम्हाला समजणार नाही.
समृद्धी मार्गाचं प्रकरण अजून एक म्हणजे किसानांची लढाई सांगतो, ज्याच्यासाठी आम्ही AITUC म्हणून जेलमध्ये गेलो होतो. एवढं नवी मुंबईचं महानगर बसलं, उरणचा सत्याग्रह म्हणून प्रसिद्ध आहे. शेतकऱ्यांची जमीन घेऊ नये आणि जास्त पैसे द्यावेत म्हणून उरणच्या शेतकऱ्यांनी लढाई केली, त्यांच्यावरती गोळीबार झाला आणि त्या काळात शेतकरी मारले गेले. म्हणून त्याच्या विरुद्ध आम्ही कामगारांचा संप केला आणि आम्ही तीन तीन चार चार दिवस जेलमध्ये त्या काळात गेलो होतो. आणि त्याच्यानंतर मग उरणच्या शेतकऱ्यांना एकदम बारा लाख रुपये जास्त भाव मिळाला, हे मला अजूनही माहिती आहे. म्हणजे लढल्यानंतर मिळतं हा कामगारांचा अनुभव शेतकऱ्यांपर्यंत नेण्यासाठी आम्ही काही प्रमाणात यशस्वी झालो. आज देखील एवढा मोठा अंबानी, जगामधला, भारतामधला सगळ्यात श्रीमंत आणि जगामधल्या पहिल्या पाच मधला श्रीमंत मनुष्य, यांनी सरकारवर दबाव आणून जो सेज प्रकल्प दाखल केला होता, त्या सेज प्रकल्पाला रद्द करण्यामध्ये एन डी पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण यश मिळवले, आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यांना माघार घ्यायला लावले. हिंदुस्थानातला सर्वात मोठा परदेशी गुंतवणुकीचा प्रकल्प म्हणून जो ओळखला गेला तो दक्षिण कोरियाच्या कंपनीचा, पॉस्को नावाच्या कंपनीचा, की ज्याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस हजार हेक्टर जमीन ही ओरिसा सरकार, नुसतीच जमीन नाही तर एक बंदर पारादीपचं जे आपण विकसित केलेलं आहे ते त्यांना देऊन टाकलं होतं. त्याच्या विरुद्ध अजय शाहू या Kisan Sabha च्या आणि कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांनी लढाई केली. लढाई सगळ्यांना घेऊन केली, जसे तुम्ही आता करताय ते सगळ्यांना घेऊन गेली. मला अजूनही आठवतं की त्या लढाईमध्ये इतका पोलीस बंदोबस्त, मिलिटरी आणली होती की कोणाला जाता येईना. आणि कॉम्रेड बर्धन वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी तिकडे आल्यानंतर तुम्हाला जाता येत नाही असं सांगितल्यानंतर संध्याकाळी सात वाजता मोटरसायकलवर बसून त्या गावातल्या शेतकऱ्यांना भेटून आले आणि पोलिसांना कळलंच नाही. त्यांना वाटलं एकोणनव्वद वर्षाचे बर्धन मोटरसायकलवर कसे जातील. पण तो संघर्ष इतका तीव्र झाला की शेवटी त्या पॉस्को कंपनीने ह्याच वर्षी सरकारला पत्र दिले की आमच्याकडनं आता हा प्रकल्प होत नाही, आम्ही जमीन परत करतोय, आणि त्या प्रकल्पाला यश मिळालं. सांगण्याचा उद्देश असा की शेतकरी लढला एकजुटीने तर यश मिळू शकतं. पण असं लढाव का लागतंय? खरं म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव साली ब्रिटिशांनी या देशामध्ये विकास व्हावा, रेल्वे यावी, रस्ते यावे, कारखाने यावे म्हणून शेतकऱ्यांची जमीन घ्यायला सुरुवात केली. ब्रिटिश सरकार हे किती जरी जुलमी सरकार असलं, कायदे जरी जुलमी केले असेल तरी ते कायद्याचं राज्य या संकल्पनेला मानत होतं. आणि म्हणून त्यांनी एक ब्रिटिशकालीन कायदा आणला अठराशे चौऱ्याण्णव साली शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेण्याचा. शेतकऱ्याला नुकसान भरपाई देऊन सरकार जमीन ताब्यात घेऊ शकतं असा तो कायदा होता. त्याची पहिली लढाई सेनापती बापटांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे चाळीस साली जेव्हा टाटांना दिलेलं मुळशी धरण हे झालं तेव्हा त्या मुळशी धरणाच्या लोकांना घेऊन टाटांनी सत्याग्रह केला. महात्मा गांधी त्या सत्याग्रहींना भेटायला आले होते तेव्हा महात्मा गांधींपुढे हा प्रश्न होता की देशाच्या विकासासाठी वीज पाहिजे, म्हणून धरण पाहिजे आणि शेतकरी तर नाही म्हणतायत. त्यांनी सांगितलं बाबा विकास आणि शेतकऱ्यांचा विकास याची सांगड घाला आणि हा सत्याग्रहाचा प्रश्न मिटवा. आणि म्हणून पुनर्स्थापनेत पुनर्वसनाचं आश्वासन मिळाल्यानंतर तो सेनापती बापटांनी संघर्ष पूर्ण केला होता. पण मुळशीच्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन व्हायला शंभर वर्ष लागली. आज देखील जायकवाडीसारखा प्रकल्प असेल, नर्मदा सरोवर सारखा प्रकल्प असेल, अनुभव काय शेतकऱ्यांचा की जे सरकारनं आश्वासन देतं नुकसान भरपाई पुरेशी देत नाही. प्रकल्प असताना नोकऱ्या देऊ म्हणतात, ते नोकऱ्या परमनंट मिळत नाही. नुकसान भरपाईसाठी देखील खूप खेटे घालावे लागतात, खूप कागदपत्र द्यावी लागतात, अधिकाऱ्यांचे खिसे हात हात गरम केल्याशिवाय नुकसान भरपाई मिळत नाही. आणि तोपर्यंत दोन तीन पिढ्या आलेल्या असतात, म्हणून नुकसान भरपाईसाठी देखील मारामारी सुरू होऊन जाते तोपर्यंत. आणि बापाला शेत नुकसान भरपाई जाहीर केल्यानंतर दहा वर्षांनी तो मेल्यानंतर तो मुलं वारसदार तयार होतात. दहा वर्ष बापाला नुकसान भरपाई मिळत नाही म्हटल्यावर वारसदार पुढे येतात. वारसदारांमध्ये वाद आणि तुमच्यात वाद आहे म्हणून मी नुकसान भरपाई देत नाही म्हणून अजून पन्नास वर्ष पुढे, अशा प्रकारचा सगळा व्यवहार हा झालेला दिसला. म्हणून शेतकरी त्रस्त झालेला होता. आणि म्हणून एक दोन हजार पाच साली जेव्हा एकसष्ट डाव्या पक्षांच्या खासदारांच्या पाठिंब्यावर काँग्रेसचं सरकार आलं, युपीएचं, तेव्हा काँग्रेस त्या सरकारतर्फे आम्ही ब्रिटिशकालीन कायदा रद्द करा म्हणून पार्लमेंटमध्ये आग्रह धरला आणि दोन हजार पाच साली ब्रिटिशकालीन कायदा रद्द करण्यासाठी एक नवीन कायद्याचं प्रारूप त्यावेळेस पार्लमेंटमध्ये दाखल झालं. आपल्या देशात माहिती आहे की कायदा करण्यासाठी विशेषतः भांडवलदारांच्या विरोधी कायदे असेल तर ते सहजासहजी मंजूर होत नाही, त्यामुळे त्याला आठ वर्ष लागली. पण शेवटी आंदोलन आणि धडपड याच्यामुळे दोन हजार तेरा तेरा साली तो ब्रिटिशकालीन कायदा रद्द झाला आणि एक नवीन कायदा, अगदी शंभर टक्के चांगला नसला तरी बऱ्याच प्रमाणात चांगला कायदा असलेला एक कायदा मंजूर झाला, ज्याला लँड ॲक्विजिशन ऍक्ट असं म्हणतात, जमीन अधिग्रहण कायदा असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये काही गोष्टी चांगल्या गोष्टी आल्या. काय गोष्टी आल्या? नंबर एक, कुठल्याही प्रकल्पासाठी सत्तर टक्के शेतकऱ्यांची संमती असल्याशिवाय जमीन घेता येणार नाही. नंबर दोन, शक्यतो कोरड बागायती जमीन कुठल्याही प्रकल्पासाठी घेता कामा नये. नंबर तीन, आतापर्यंत शेती आणि शेतकरी म्हणजे कसणारा शेतकरी आणि ते जमिनीची मालकी एवढाच विचार केला जायचा, पण त्या शेतावर बारा बलुतेदार जगतात, त्या शेतावर शेतमजूर जगतो, त्या शेतीवरती आजूबाजूचे छोटे छोटे उद्योग असतात. शेती नष्ट झाली तर त्या त्या सर्वांचं काय होईल, त्याच्यावरती किती लोकांचा परिणाम होईल, ह्याचा अभ्यास केल्याशिवाय कुठलाही प्रकल्प करता कामा नये असं त्या कायद्यात आहे. म्हणजे ज्याला आपण सामाजिक परिणाम, म्हणजे सत्तर टक्के शेतकऱ्यांची संमती, सामाजिक परिणाम आणि बागायती जमीन घेऊ नये, हे तीन महत्वाचे निकष त्याच्यामध्ये आले. आणि चौथा निकष आला तो म्हणजे जर शहरातली जमीन घेतली तर दुप्पट बा बाजारभावाच्या दुप्पट आणि ग्रामीण भागातली जमीन घेतली तर बाजारभावाच्या चौपट, असा तो कायदा.
हा कायदा आल्याबरोबर मोदी सरकारनी तो सत्तेवर आल्याबरोबर पहिल्यांदा काय केलं असेल तर हा कायदा रद्द केला. म्हणून आंदोलन केलं परत आपण, आणि त्याचं इतकं प्रखर झालं की मोदी सरकारनं माघार घ्यावी लागली. पण माघार घेताना त्यांनी हुशारीने त्याच्यामध्ये एक कलम टाकून दिलं की प्रत्येक राज्याला जमीन प्रकल्पासाठी घ्यायची असेल तर आपापल्या पद्धतीने शेतकऱ्यांना जास्त भरपाई देणारा कायदा करून तुम्हाला हा कायदा बदलता येईल असं करून टाकलं. आणि त्याचा फायदा घेऊन महाराष्ट्र सरकारने हमरस्ता एकोणीसशे छप्पन कायदा छप्पन सालच्या कायद्याखाली शेतकऱ्यांना आम्ही काहीतरी जास्त देतो असं दाखवण्यासाठी बदल करून विधानसभेत घाईघाईने एक कायदा पास केला. तो कायदा पास करताना विधानसभेमध्ये आमदारांचं पंच्याहत्तर हजार रुपये महिन्याचं वेतन दीड लाख करण्याचा चर्चा चालू होती. त्या काळात तो कायदा पास केला. त्यामुळे सगळ्या आमदारांना दीड लाख रुपये दिसत होते, बाकी काही दिसत नव्हतं. हात सगळ्यांनी वर केले आणि अनेक आमदारांनी विचारलं, ते म्हणाले हा कायदा केव्हा पास झाला? म्हटलं तुमचा पगार वाढला तेव्हा. आम्ही तर वाचलंच नाही म्हणाले. ही हुशारी या सरकारची आहे. आणि शेतकऱ्यांना जास्त पैसे दिले म्हणून त्यांनी काय केलं, पहिल्यांदी पहिल्यांदी त्यांनी लँड पुलिंग, ज्याच्याबद्दल याचा उल्लेख आहे की लँड पुलिंग केली म्हणजे तुम्हाला भागीदार करण्यासाठी सांगितलं. म्हणजे काय, तुम्हाला भागीदार केलेलं आहे त्यामुळे तुम्हाला मालक ठेवलेलं आहे, म्हणजे लँड ॲक्विजिशन ऍक्ट लागूच होत नाही तुम्हाला. कोरडवाहू जमिनीला पन्नास हजार रुपये आणि बागायती जमिनीला एक लाख रुपये असे दहा वर्ष देणार आणि दहा वर्षानंतर तुम्हाला विकसित जमिनीमधला पंचवीस टक्के प्लॉट देणार आणि ते पैसे तुम्ही कमवायचे, म्हणजे तुम्ही भागीदार झाला. भागीदार झाला असल्यामुळे तुम्हाला लँड ॲक्विजिशन म्हणजे तुमची जमीन घेतली हे दिसतच नाही, तुम्हाला परत केली असं आहे. आणि म्हणून हा ह्याचा अभ्यास झाल्यानंतर तोपर्यंत आंदोलन अनेक ठिकाणी सुरू झालं होतं. काही शेतकरी आम्हाला भेटत होते, आमचाही अभ्यास किसान सभेतर्फे चाललाच होता. म्हणून मी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. मी हिंगणा हिंग हिंगणगावला अंगणवाडीच्या मोर्चासाठी गेलो नागपूरला. तिथे काही शेतकरी मला भेटले, मी त्यांच्याशी चर्चा केली. आमचे तुकाराम भस्मे म्हणून शेतकरी नेते आहेत, तोपर्यंत त्यांनी मेहकरला एक मोर्चा काढला होता, वाशिमला एक मोर्चा काढला होता. तेव्हा मी म्हटलं असे एकटे एकटे भांडून आपण काही होऊ करू शकत नाही, आपण सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही एक यात्रा काढली हिंगणघाट पासून ते भिवंडीपर्यंत, आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांना सांगितलं की तुम्ही त्याच्यामध्ये हिस्सेदार करा. त्याच्यामध्ये मग हिंगणघाटला आमचे कॉम्रेड काळे, अमरावतीला कॉम्रेड भस्मे, Nashik ला Raju Desale, औरंगाबादला प्राध्यापक बाहेती, नामदेव गावडे आणि आमचे पाटील, अशी सगळी मंडळी त्याच्यामध्ये सामील झाली आणि सगळ्यांना आम्ही हाक दिली. आणि ह्या देताना आम्ही सांगितलं की पक्षीय भेद पण होता कामा नयेत, म्हणून शक्यतो किसान सभेच्या नावाखाली करा, झेंड्याचा दुराग्रह ठरू नका, आणले तर फारच छान, पण त्याच्यावरती मारामाऱ्या होता कामा नये. आपल्याला एकजुटीने लढायचे. का लढायचे? आम्ही कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आहोत, किसान सभेचे कार्यकर्ते आहोत, आम्हाला काय देशाचा विकास नको आहे का?
विकासासाठी रस्ते लागतात, कारखाने लागतात, आम्हाला नको आहेत का? शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांनाही नको आहेत का? अशी काही भानगड नाही. मग का विरोध केला? याचा अर्थ मी सांगतो की नवीन शंभर वर्षानंतर जो नवीन शेतकऱ्यांवर संकट आलेला आहे, ते संकट असं आहे की आता तुम्हाला गरज आहे म्हणून कारखाने रस्ते होत नाहीत, तर ज्या बँकांकडे पैसे पडलेले आहेत त्या बँकांना त्यांचे पैसे घेऊन कर्ज भेटल्याशिवाय व्याज मिळत नाही, नफा मिळत नाही, म्हणून आता विकासाचे प्रकल्प येत आहेत. त्यांनी लक्षात घ्या. मी त्या लेखात उल्लेख केलेला आहे. माझ्या जागतिक बँकेचा एक अर्थतज्ञ आहे, त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांनी सध्या दहशतवाद खूप वाढलेला आहे म्हणून त्यांनी आर्थिक दहशतवाद असंच त्या पुस्तकाचं नाव दिलेलं आहे. काय करतात हे लोक? हे जागतिक बँक, एशियन बँक या सगळ्या मोठ्या मोठ्या बँकांचे लोक सरकारकडे सल्लागार म्हणून येतात आणि तिथल्या मंत्र्यांना तुमच्या देशामध्ये असा महा महा काय प्रकल्प केला तर तुमच्या देशाचा विकास होईल आणि तुम्ही हा प्रकल्प राबवला तर जनता तुम्हाला धन्यवाद देईल आणि तुम्ही विकास पुरुष म्हणून ओळखले जाल, तेव्हा तुम्ही हे कार्यक्रम करा. नाही म्हणाले पैसे कुठे? म्हणाले आम्ही कार्यक्रम पैसे सगळे दाखवतो तुम्हाला. आणि म्हणून त्यांनी मोठे मोठे प्रकल्प दाखवायला सुरुवात करून टाकलेली आहे. त्या प्रकल्पामधनं द्रुतगती मार्ग, ज्या रस्त्यावरती मोटरसायकल, बैलगाडी काहीच येणार नाही, सायकल येणार नाही, दुतर्फा बंदी करून मोठे मोठे वेगवान वकल जातील असा प्रकारचा विकास करायचा. आणि या विकासाचे पैसे कर्ज येईल कुठून आणायचे? तर टोल लावायचे आणि टोल मधनं पैसे घ्यायचे. म्हणजे सरकारवर काहीच बंधन नाही, फक्त ह्यांनी कर्ज घ्यायची सरकारनी, रस्ते बांधायला ठेकेदार द्यायचे, ठेकेदार त्यांचेच बगलबच्चे असतात, त्यांना काम दिल्याचं समाधान, त्यांच्याकडनं तुम्हाला माहिती आहे वीस टक्के कमिशन मिळतच, सगळ्यांना माहिती आहे, वीस टक्केही मिळतात, काम आपल्या बगलबच्च्यांना दिल्याचं समाधानही मिळतं, पब्लिकला विकास दिसतो आणि पब्लिकच पैसे देऊन कर्ज फेडते, त्यामुळे आपल्याला काळजीचं कारण नाही. अशा प्रकारचा अभिनव मार्ग त्यांनी सुरू केलेला आहे. आणि म्हणून ह्या प्रकल्पासाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपये बँकेने दिलेले आहेत. म्हणून तुम्ही बघितलं असेल की मोजणी सुरू व्हायच्या आधीच एक ऑक्टोबर पासून रोड महामार्गाचं काम चालू होणार, पन्नास ठेकेदारांना ठेके देऊन टाकले, अशा बातम्या आलेल्या आहेत. परंतु आपल्या विरोधामुळे एक एक पाऊल सरकारनं मागे घ्यावं लागलं. पहिलं पाऊल सरकारने काय मागे घेतलं? लँड पुलिंग सध्या बाजूला ठेवलेलं आहे. सध्या फक्त म्हणतात आम्ही रस्ता घेऊ आणि रस्त्यासाठी लँड ॲक्विजिशन करायचे हक्क त्यांना आहेत त्या कायद्याखाली, म्हणून ते म्हणतात प्रत्येक शेतकऱ्याशी वाटाघाटी करून आम्ही त्याला पैसे देऊ, त्याला लालूच दाखवू, आणि ते कुठल्याही लेवलपर्यंत जाऊ शकतात. तुमच्यापैकी अनेक शेतकऱ्यांना माहिती नसेल, पण तुमच्या क्षेत्रामधले असलेली तुम-, तुमच्या घरातली मुलं मुली यांना भेटून त्यांच्या सह्या घेण्याचं काम अगदी शांतपणे चालू आहे.
एनजीओ नेमलेले आहेत, मुली नेमलेल्या आहेत, त्या तुमच्या घरी जातात, तुम्ही नसताना तुमच्या घरच्या मंडळींशी बोलतात आणि त्यांना सुंदर सुंदर चित्र दाखवतात आणि दाखवतात कसा विकास होणार आहे आणि कसे तुम्हाला मग आजूबाजू तुम्हाला पंचवीस टक्के जमीन मिळाल्यानंतर तिथे कसे बिल्डिंग येतील आणि मग फ्लॅट होतील आणि मग त्याचे पैसे कसे मिळतील, हे सगळं चित्र घेऊन दाखवत आहे. त्यामुळे असं समजू नका की सरकार शांत बसलेलं आहे. एकीकडे दडपशाही, प्रलोभन आणि दुसरीकडे आतून तुम्हाला फोडण्याचा व्यवहार चालू आहे. म्हणून ही लढाई अवघड आहे. पण तरीही आम्हाला खात्री आहे की शेतकरी उभे राहिले तर ह्याला विरोध होऊ शकतो. सध्या सरकार रेटून बोल, खोटं बोल. तुमचे देवेंद्र फडणवीस Nashik ला ज्या दिवशी सांगत होते की फक्त तीस हेक्टर जमिनीची मोजणी राहिलेली आहे, त्या दिवशी मी औरंगाबादला दोनशे शेतकऱ्यांना घेऊन कलेक्टरला घेराव घातला होता आणि ते दोनशे शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की आमच्या जमिनीची मोजणी करायची नाही. प्रत्येकाची तीन एकर जमीन धरली तरी तिथेच जवळजवळ शंभर हेक्टर जमिनीची मोजणी अजून झालेली नाही. तिथे एक शेतकरी त्याला विरोध नाही, पण त्याच्यामध्ये आमचा वाटा कुठे? आमचं काय म्हणणं, रस्त्याची गरजच नाही ना. या तुम्ही जो महामार्गासाठी जमीन घेतलेली आहे आधीच्या, तो पूर्ण करा ना. Nashik वैजापूर वैजापूर पर्यंत कसं तरी झाला आणि तो रस्ता झाल्यानंतर छगन भुजबळ साहेबांचं काय झालं आपण बघतोय सध्या. मी काही व्यक्तिविरुद्ध नाहीये, पण हाच विकासाचा मॉडेल आहे. पैसे खाऊन विकास करायचा. वैजापूरच्या पुढे नाही झालेला. आता तो वैजापूर ते औरंगाबाद तो रस्ता पूर्ण करा ना आधी, म्हणजे वेगवान होईल ना तुमची स्पीड. आता आम्ही औरंगाबाद पासून तीन तासात येतो, तो वेगवान झाला तर दोन तासात येऊ. तो रस्त्याची जमीन अक्वायर केलेली, सगळंच केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये पैसे शंभर कोटीपेक्षा जास्त लागत नाहीत, म्हणून त्यांना शंभर कोटीमध्ये काय मिळणार? म्हणून ते रस्ता दाखवायचं. म्हणून सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा रस्ता पाहिजे, हा व्यवहार आहे. म्हणून बंधूनो, संघटित होऊन लढाई केल्याशिवाय पर्याय निर्माण होणार नाही. शेत जमिनीचा कार्यक्रम रद्द केला, पॉस्कोचा प्रकल्प रद्द केला, हा आपल्या पुढचा अनुभव आहे. तेव्हा निराश व्हायचंही काही कारण नाही. फक्त एकजुटीने लढाई केली पाहिजे. जो लढाई देईल त्याचं स्वागत, पण सावध राहिलं पाहिजे. कारण कोण कशासाठी आलेला आहे याचं भान जर आपण ठेवलं नाही तर आपण फसू. मला कलेक्टरनी विचारलं, तुमची जमीन नाही, काही नाही, तुमचं काय संबंध? म्हटलं साहेब, या देशामध्ये कायदा आहे आणि हा कायदा जर मोडत असेल तर देशाचा एक चांगला नागरिक म्हणून कायदा माळला पाहिजे याची जाणीव करून देणे हे माझं कर्तव्य आहे.
एक नागरिक म्हणून मला सरकार कायदा मोडतंय सांगायचा अधिकार आहे की नाही? मग ते म्हणाले कायदा मोडत असेल तर तुम्ही कोर्टात जा. म्हटलं साहेब जेव्हा जायचं तेव्हा जाईन, पण आज तुम्ही कलेक्टर आहात, कायद्याची अंमलबजावणी करणं तुमचं काम आहे, सरकारची चमचेगिरी करणं तुमचं काम नाही. ते म्हणून तुम्हाला येऊन सांगतोय की कायद्याची अंमलबजावणी, कायदा चुकलेला आहे, सरकारचं नोटिफिकेशन चुकलेलं आहे, याची जाणीव सरकारला का कळवा. ते म्हणाले मी कळवतो, पण त्यांनी कळवलं तरी मला जे करायचं ते करावंच लागेल. म्हटलं ते करायला येऊ नका, पब्लिक चिडलेली आहे. पण नंतर त्यांनी परत तुम्ही का आला हा विषय काढला नाही. सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या सरकारने कायदा पाळला पाहिजे तेच सरकार आता कायदा पाळत नाही, आणि हे या देशातल्या लोकशाहीच्या विरोधातलं कृत्य आहे. म्हणून आम्ही कम्युनिस्ट पक्षातर्फे याच्या आंदोलनात उतरलेलो आहोत. असा काही प्रश्न नाहीये की शेतकरी आणि सरकार आपसात बघून घेतील. हे काय कामगार आणि कामगार आणि मालकाच्या भांडणात देखील कामगार आणि मालक एकत्र झाले तर कायदा तोडू शकत नाही. मी तुम्हाला काम ट्रेड युनियनमध्ये काम करतो म्हणून मी सांगतो. उद्या समजा आम्ही आणि मालक एकत्र झालो आणि मालकाने सांगितलं मी तुम्हाला एक लाख पगार देतो, म्हणून आम्ही सांगितलं आम्ही सोळा तास काम करू, तर करता येत नाही. आठ तासाचा कायदा आहे तो पाळावाच लागतो. कायद्याचं राज्य आणि सरकार कायदा पाळत नाहीये, कायदा सरकार तोडतंय, ह्याच्यासाठी सरकार निवडून दिलेलं नाही. हे सांगण्यासाठी म्हणून आम्ही लढाईमध्ये उतरलेलो आहोत. तुम्ही तुमचं रक्षण करण्यासाठी उतरलेला आहात. खरं म्हणजे आता फार काळी काळी म्हणजे सरकार कोणाचंही असो, फार वेगळ्या प्रकारचे दिवस आलेले आहेत. माणसाला उपजीविकेचं साधन लागतंय, तुम्ही लक्षात घ्या. माणसाला नुसतं पैशावर जगता येत नाही, काम लागतं, पैसाही लागतो, कामही लागतं. पण आता या नवीन यंत्रयुगामध्ये हळूहळू माणसाला काम मिळेल की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. विना रोजगार विकास आहे. आता Nashik मध्ये एवढ्या मोठ्या औद्योगिक वसाहतीमध्ये किती कारखाने चालू आहेत? जे कारखाने चालू आहेत त्याच्यामध्ये जेव्हा कारखाने झाले तेव्हा कामगारांची संख्या आणि आताची कामगारांची संख्या बघा. हे क्रॉम्प्टनचे लोक तुम्हाला सपोर्ट करायला आलेले आहेत. दोन वर्षापूर्वी मी करार केला तेव्हा पाचशे बत्तीस कामगार होते, आता दोनशे पन्नास शिल्लक राहिलेले आहेत. पण उत्पादन वाढलेलं आहे, नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, विना रोजगार विकास होतोय. त्यामुळे सरकार तुम्हाला आता नोकरीचं आश्वासन देत नाही की आम्ही तुम्हाला प्रकल्पात नोकरी देऊ. हे आश्वासन आता सरकारला पाळता येत नाही आणि म्हणून सरकार देत नाही. तेव्हा हा सगळ्या समाजापुढे उरला उरलेला प्रश्न आहे की नोकरी न मिळता मिळणारे कारखाने आल्यानंतर ज्यांच्या जमिनी आपण घेतो त्यांना मदत कशी करायची. दुसरा प्रश्न निर्माण झालाय तो म्हणजे अन्नधान्याच्या सुरक्षिततेचा.
आपल्या देशाची लोकसंख्या आता असं काल पेपरमध्ये वाचलं की चीनलाही आपण मागे टाकलेलं आहे. चीनची एकशे पस्तीस कोटी आणि आपली आता एकशे छत्तीस कोटी झाली असं म्हणतात. बीजेपीच्या राज्यात सगळे थापा ठोकतात, त्यामुळे मी जरा काळजी घेतोय की खरंच आहे की नाही मला माहिती नाही, परंतु आलंय पेपरमध्ये. देश स्वतंत्र झाला तेव्हा सदतीस कोटी लोक होते, सत्तेचाळीस, आता एकशे छत्तीस आहे. एकशे छत्तीस कोटीला अन्नधान्य पुरवण्याची जबाबदारी इथल्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. जमीन कमी झालेली आहे, जमीन काय वाढवता येत नाही. रस्त्यात गेली, धरणात गेली, विमानतळात गेली, शहरांमध्ये गेली, कॉलेजमध्ये गेली, जमीन कमी झाली, पण अन्नधान्याचं उत्पादन वाढलेलं आहे. या वर्षी शेतकऱ्यांनी विक्रमी उत्पादन काढलेलं आहे भारतात अन्नधान्याचं, विक्रमी उत्पादन. पण हे उत्पादन काढताना मग अनेक गोष्टी आहेत. इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, ग्रीन रेव्होल्युशन आणलं, या सगळ्या गोष्टीची मदत झालेली आहे. शेतकऱ्यांनी मेहनत केली, नवीन ज्ञान घेतलं, नवीन पद्धतीने शेती घेतली, सगळ्यांचं आहे. पण शेवटी किती दिवस हे करता येईल? शेवटी जमिनीचे काय मर्यादा आहेत की नाही? अन्नधान्य वाढून वाढून किती वाढवता येईल? म्हणून अन्नधान्य सुरक्षिततेसाठी तुम्हाला काही एक जमीन ठेवणं गरजेचंच आहे. म्हणून अन्नधान्य सुरक्षतेवरती हल्ला होता कामा नये असं आमचं म्हणणं आहे. आणि दुसरं पर्यावरणाचं कारण आहे. झाडं लावा, झाडं लावा, झाडं जगवा मोहीम करतात, आणि ह्या रस्त्याखाली किती झाडं मोडणार आहेत? आम्हाला कलेक्टरनी सांगितलं की पूर्ण रस्त्यामध्ये सातशे दहा किलोमीटरमध्ये फक्त पाच पाच हजार झाडं तोडली जाणार. आणि मला एकाने सांगितलं फक्त Nashik जिल्ह्यात पाच हजार पेक्षा जास्त झाडं तोडली जाणार. खोटून बोल, रेटून बोल, पण पर्यावरणाचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे की नाही? जेव्हा पर्यावरणाचं रक्षण, अन्नधान्य सुरक्षेचं रक्षण आणि शेतकऱ्यांच्या हक्काचं आणि भवितव्याचं रक्षण या तिन्ही गोष्टी आणि कायद्याचं पालन या चार गोष्टी झाल्या तरच समृद्धी मार्गाला हात लावा, नाही तर लावू नका असं आमचं म्हणणं आहे. आणि ह्या मार्गाची गरजच नाही. परंतु शेवटी लढल्याशिवाय काही होत नाही हे महात्मा गांधींनी आपल्याला शिकवलेलं आहे. चंपारणचा लढा लक्षात घ्या. नाना पाटलांनी कर्ज फिटलं म्हणून सांगून आम्हाला लढायला शिकवलंय, लक्षात घ्या. आज पण शेतकऱ्यांचा त्याच परंपरेत संप चालू आहे. कशासाठी संप चालू आहे? आमच्या मागण्यांची दखल घ्या. तेव्हा तुम्ही लढतात म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत. या लढाईचं श्रेय तुम्हालाच आहे. म्हणजे मला आपल्या भारतीय लोकशाहीचं कौतुक वाटलं की कुठलेही पुढारी कोणी उतरले नसताना गावागावातल्या शेतकऱ्यांनी संघर्ष समित्या स्थापन केल्या होत्या. आमचं कौशल्य एवढंच की आम्ही या सगळ्यांना आपण आपला लढा एक आहे आणि आपण एकत्र लढलं पाहिजे एवढी भावना निर्माण केली, एवढंच आमचं यश. बाकी लढणारे तुम्हीच आहात, तुम्हीच लढतात, तुम्हीच लढणार आहात, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. बरोबर असताना आमची एक भूमिका आहे, ती तुम्हाला सांगण्यासाठी ही पुस्तिका काढलेली आहे, ती तुम्ही वाचावी. आमच्यामध्ये वाद झाला की पुस्तिका फुकट काढायची का वाचायची, म्हटलं दहा रुपये किंमत ठेवा, फुकट दिलेल्याची काही किंमत राहत नाही आजकाल.
तेव्हा ते काढून जास्तीत जास्त वाचा. आपल्या चळवळीला इतरांची सहानुभूती मिळाली तर आपली चळवळ यशस्वी होते, कारण का शेवटी सरकारवर दबाव आणायचा. आपली अडचण अशी आहे की दोनशे चौपन्न गावं जरी बाधित असली तरी प्रत्येक गावाचा मतदारसंघ वेगळा आहे. अगदी पंचायत समितीचा वेगळा आहे, जिल्हा परिषदेचा वेगळा आहे, आमदारकीचा वेगळा आहे. त्यामुळे आपण एकत्र झालो तरी निवडणुकीवर प्रभाव नाही पाडू शकत. म्हणून निवडणूक हा जरी एक माध्यम असलं लोक लोकांचं मत कळवण्याचं, तरी आपल्याला त्याचा उपयोग होत नाही मतदारसंघ बांधणीमुळे. पण म्हणून आपण निवडणुकीकडे दुर्लक्ष करता कामा नये. म्हणून आजूबाजूच्या लोकांना आपण का लढतो आहोत, कोणासाठी लढतो आहोत, फक्त स्वतःसाठी नाही, देशासाठी लढतो, हे समजून सांगणे आपलं काम आहे. त्याच्यासाठी हे पुस्तक आहे. कारण कामगार म्हणून पण जेव्हा आम्ही लढतो तेव्हा आम्ही फक्त आमच्या पगारासाठी लढतो असा अपप्रचार केला जातो, तो खरा नाही आहे. या देशामध्ये जो नफा होतो त्या नफ्यातला वाटा काम करणाऱ्यांना मिळावा म्हणून आम्ही लढत असतो. तसंच विकासातला वाटा इथे विकासामध्ये आपली जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि ती लोकांपर्यंत नेणं हे काम आहे, त्याच्यासाठी या पुस्तकाची मदत होईल असं मला वाटतं. आणि म्हणून मी माझ्या सगळ्या Kisan Sabha च्या कार्यकर्त्यांना त्यांनी जीव तोडून या आंदोलनात भाग घेतल्याबरोबर धन्यवाद देतो. जे शेतकरी लढतायत त्यांनाही त्यांनाही अभिवादन करतो आणि आश्वासन देतो माझ्यातर्फे आणि कम्युनिस्ट पक्षातर्फे की तुम्हाला न्याय मिळेस्तोवर आम्ही या लढाईमध्ये जरूर तुमच्या बरोबर राहू याची खात्री बाळगा. आणि आपण सगळे मिळून आणि शेवटी या देशाचा विकास करणं, या देशाच्या विकासामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देणं हे काय कुठल्या एका पक्षाचं संघटनेचं काम नाही. आणि कुठलाही पक्ष आणि संघटना असं म्हणू शकत नाही की आम्हीच करणार आणि बाकीचे कोणी करणार नाही, असं म्हणू शकत नाही. तसं म्हणत असेल तर ते खोटं आहे. आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. हीच लोकशाहीमध्ये आपल्याला शिकवण्यात आलेली शिकवण आहे. तेव्हा त्याचा आपण भान ठेवूया आणि ते भान ठेवून पुढे जाऊया. तुमच्या लढाईला आम्ही तुमच्या बरोबर आहोत एवढंच आज प्रसंगी सांगतो. आणि त्याच्यासाठी ती पुस्तिका एवढं सांगून या पुस्तिकेचं प्रकाशन करण्याची संधी मला Raju Desale आणि तुम्ही सगळ्यांनी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि रजा घेतो. जय हिंद, लाल सलाम.